श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण एकाच कस्टमरचे ब्लाऊजची ऑर्डर कशी पूर्ण केलेली आहे आणि एकूण किती ब्लाऊज आहेत आणि त्याला वेगवेगळ्या प्रकारे कशी डिझाईन केलेली आहे आणि वेळ किती लागला हे देखील आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ आपण पाहूया. तर ही एकूण एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात सात ब्लाऊज आहेत आणि सात ब्लाऊजला वेगवेगळी डिझाईन केलेली आहे. तसेच ह्या सात ब्लाऊजांची ऑर्डर दोन दिवसात पूर्ण केलेली आहे, कारण ही खूप अर्जंट पण होती आणि द्यायची होती, त्यामुळे दोन दिवसात ही ऑर्डर मी पूर्ण केलेली आहे. तर चला तुम्हाला मी आता एक एक ब्लाऊजची डिझाईन दाखवते. तर ही डिझाईन पहा, तर पिवळ्या कलरचे ब्लाऊज आहे आणि काळ्या कलरची साडी आहे, पार्टीवेअर आहे. ही डिझाईन कशा प्रकारे केलेली आहे याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पाहू शकता. आता आपण दुसरं ब्लाऊज पाहूया. तर हे ब्लाऊज पहा, ह्याला थ्री फोर्थ बाही आहे, हां थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत आणि फक्त असे हे दोन दोन त्रिकोण लावलेले आहेत. बाकी याला काही डिझाईन केलेली नाही, अगदी सिंपलमध्ये फक्त गळ्याचा आकार हा असा काढलेला आहे आणि त्याला अशी प्रकारे त्रिकोण तिन्ही बाजूला लावलेले आहेत. तर हे पहा, हे देखील साडी पार्टीवेअरमध्ये आहे, काठपदर आहेत पण एकदम पातळ साडी आहे. तर याला अशा प्रकारे आपण डिझाईन केलेली आहे. हे पहा, फक्त गोल गळा करून अशा खालच्या साईडला फुल लावून अशा प्रकारे आपण हे रिबन सोडलेलं आहे. तर हे देखील डिझाईन खूप छान दिसतं पाठीमध्ये घातल्यानंतर. तर ही एक साडी आहे, ही देखील पार्टीवेअर साडी आहे. पहा, तुम्ही देखील पार्टीवेअर तुमच्या साडीतलं ब्लाऊज असेल तर अशा प्रकारे डिझाईन करू शकता. तर असा गळा केलेला आहे आणि अशा प्रकारे तीन पाकळ्या केलेल्या आहेत ह्या कलरच्या, कारण साडी देखील ह्याच कलरची आहे, त्यामुळे खूपच छान दिसते ही डिझाईन. तुम्ही देखील हे अशा आयडिया वापरून डिझाईन करू शकता. तर हे एक साडीवरचं ब्लाऊज आहे, पण हे त्यांनी सिंपलच ठेवायला सांगितलेलं होतं, त्यामुळे फक्तच गोलगळा केला, याला नॉट देखील लावलेलं नाही, कारण साडी थोडी हलकी आहे, त्यामुळे त्यांनी सांगितलेलं फक्त गोलगळा करा, बाकी काही नको. तर याला या ब्लाऊजला आपण अजून प्रेस वगैरे करायचं आहे. तर आणखीन एक हे सिंपल ब्लाऊज आहे, हे पहा, हा बघा गोलगळा, असा डीप गोलगळा करायला सांगितलेला होता. तर हा त्यांना गळे खूप खाली नको आहेत, वरच हवेत, पण तरीसुद्धा असे पसरट गोल छान गळे झालेला आहे. तर हा देखील एक गोलगळा आहे. तर आता आणखीन एक डिझाईन दाखवते तुम्हाला मी. तर ह्याची देखील थ्री फोर्थ बाही आहे आणि हे अशा प्रकारे गोल्डनची लेस लावलेली आहे आणि इथे गोल्डनची पायपिंग केलेलं आहे. तर पायपिंग पहा, हे गोटचं कापड मिळतं त्याच्यापासून केलेलं आहे. ह्यामध्ये दोरी वगैरे काहीही नाही, फक्त आपण हाताने जो आपला नॉर्मल गोट कापडाचा करतो तशा प्रकारे केलेला आहे. तुम्ही पाहू शकता कुठेही पाठीमागच्या साईडला वगैरे कच्चं वगैरे काही आलेलं नाही. किती छान आपला गोट आलेला आहे. अगदी पाईप लावल्यासारखा वाटतो. जो आपण ते तयार दोरी आणून जो तयार गोट लावतो तसा देखील तशा प्रकारे हा गोट दिसतो. तर गोट लावण्याची एकदा ट्रिक आपल्याला सापडली की आपला गोट बिघडत नाही, खूप छान गोट येतो. तर तुम्ही पाहू शकता अगदी पायपिंग लावल्यासारखा गोट आलेला आहे. कुठेही मोठा किंवा छोटा किंवा गोटवरती टीप वगैरे आलेली नाही, तर अगदी परफेक्ट गोट आलेला आहे. तर तर ह्या सात ब्लाऊजची ऑर्डर मी अशा प्रकारे पूर्ण केलेली आहे. आणि यातली ह्यामधील तुम्हाला कोणत्या ब्लाउ ह्यामधील तुम्हाला कोणत्या ब्लाऊजचे गळे आवडले हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आत्ता हे जे ब्लाऊज आहेत त्यांच्याच घरातील त्यांच्या जावांचे, त्यांच्या सासवांचे देखील अजून ब्लाऊजच्या ऑर्डरी आहेत. तर ते देखील कशा प्रकारे आपण गळे करणार आहोत. तर ह्यातले कोणतेही आत्ता जे दाखवले त्यातले कोणतेही गळे मी त्याला केलेले नाही. ते गळे अगदी वेगळे आणि ह्याच्यापेक्षा छान आहेत, कारण ह्यांना थोडे सिंपल सिंपल हवे होते, पण पण त्या ह्यांच्या सुना असल्यामुळे त्याचे गळे एकदम छान बोटनेक वगैरे आहेत. तर ते देखील तुम्हाला मी ऑर्डर पूर्ण झाल्यानंतर दाखवीन. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तसेच तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.